लोकसभा निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live marathi प्रस्तुत राजनीती 2019.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती 2019 या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर. त्यांचेही लाईव्ह मराठीतर्फे स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. kolhapur आणि हातकणंगले दोन्ही मतदारसंघामध्ये प्रचंड चुरस आहे आणि निकाल काय लागणार याबाबत लोकांच्या मनामध्ये प्रचंड उत्सुकता आहे. तर यासंबंधी आपण डॉक्टर मिणचेकरांच्याकडे त्यांचं मत आजमावून घेऊया. सर, स्वागत आहे लाईव्ह मराठीशी. माझा पहिला प्रश्न असा आहे की हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून तुम्ही महायुतीच्या उमेदवारासाठी नेमकी काय तयारी केली?
हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्यानं जे नेटवर्क गेल्या 17-18 वर्षापासून जे डेव्हलप केलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं गेल्या 10 वर्षात विधानसभा सदस्य म्हणून त्या भागामध्ये काम केलेलं आहे, लोकांशी जवळीक साधलेली आहे, विविध गट तट पक्षाच्या लोकांच्यामध्ये एक प्रेमाचा ओलावा निर्माण केलेला आहे, त्याला जागृत करण्याचं, त्यांना टच करून त्यांना पुन्हा एकत्रित आणून या उमेदवाराच्या पाठीमागं उभं करण्याचं काम, अशा पद्धतीची तयारी गेल्या एक महिना दीड महिन्यापासून आम्ही त्याच्यामध्ये सक्रिय झालेलो आहोत.
या मतदारसंघावर शिवसेनेची किती पकड आहे?
निश्चितच शिवसेनेची या मतदारसंघामध्ये चांगली पकड आहे, कारण मी शिवसेनेचा आमदार आहे आणि गेल्या 10 वर्षामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेचा आमदार म्हणून या भागामध्ये केलेलं करोडो रुपयेचं काम आणि गटातटाची कुठलीही भूमिका न घेता, कुठल्याही पक्षपातीपणा न करता केलेलं काम लोकांना भावलेलं आहे आणि त्यामुळं शिवसेनेचं वोट बँक ही आता मोठी झालेली आहे आणि त्यामुळं आमची चांगली मजबूत पकड हातकणंगले विधानसभा मतदारसंघावर आज तरी किमान आहे.
दोन्ही kolhapur लोकसभा आणि हातकणंगले लोकसभामध्ये नेमका काय निकाल लागेल असं वाटतं तुम्हाला?
100% kolhapur चा निकाल तर सुस्पष्ट आहे, मंडलिक साहेब 100% निवडून येणार आणि त्याच पद्धतीनं आम्ही गेल्या एक महिनाभर जी मेहनत करतोय, उमेदवार मेहनत करतायत आणि 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये 6 आमदार आणि एक राज्यमंत्री अशा पद्धतीची टीम आम्ही या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये काम करतो आहोत. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की 100% अगदी कमीत कमी 51,000पेक्षा जास्त लीडनी धैर्यशील दादा माने हे निवडून येणार.
महायुतीचा उमेदवार हा आयात उमेदवार आहे, पूर्वाश्रमीचे ते राष्ट्रवादीचे आहेत. असं सगळीकडे म्हटलं जातं की आयात उमेदवार आहे, शिवसेनेशी काही फारसा संबंध नाही, संघटनेशी काही संबंध नाही. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय म्हणाल?
ते तसं आपल्याला फार काय म्हणता येणार नाही, कारण 1997च्या काळामध्ये निवेदिता माने वहिनी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता आणि 2-3 वर्षे ते शिवसेनेमध्ये होत्या. त्या काळामध्ये धैर्यशील दादा माने हे अत्यंत तरुण वयामध्ये होते, पण अगदी नवीनच ते राजकारणात होते. त्या काळामध्ये त्यांना शिवसेनेचं बाळकडू मिळालेलं आहे. तदनंतर त्यांचा एक 15-16 वर्ष हा प्रवास राष्ट्रवादी काँग्रेसमधून निश्चित झाला, त्यात दुमत आमचं काहीच नाही. परंतु या 4-6 महिन्यामध्ये ज्या वेळेला ते शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला त्या दिवसापासून त्यांनी अगदी शिवसेनेशी एकरूप होऊन, कार्यकर्त्यांशी एकरूप होऊन, शिवसेनेचा एक शिलेदार या नात्यानं त्यांनी उत्कृष्ट काम गेल्या 6 महिन्यामध्ये केलेलं आहे. त्यामुळे मला 100% खात्री आहे की शिवसैनिकांनी त्यांना ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि जनतेनेही त्यांना शिवसेनेचा उमेदवार म्हणून ॲक्सेप्ट केलेलं आहे.
2014च्या तुलनेत या निवडणुकीत काय किती यश मिळेल किंवा मोदी लाटेचा परिणाम जाणवतो का?
मोदी लाटेचा परिणाम असं म्हणता येणार नाही, परंतु नक्कीच शिवसेना भारतीय जनता पार्टीनं युती केल्यामुळं एक युतीचं बळ वाढलेलं आहे. आणि त्याचबरोबर 2014ला सुद्धा प्रचंड मोठी लाट होती. त्या काळात सुद्धा हातकणंगले विधानसभा मतदारसंघामधून तत्कालीन आमचे आत्ताचे जे विरोधक ते त्यावेळेला आमच्याबरोबर होते. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी अपार मेहनत करून 48,000चं लीड फक्त हातकणंगले तालुक्यात दिलेलं होतं. म्हणजे याचा अर्थ असा की शिवसेनेचा कार्यकर्ता ज्यावेळेला रस्त्यावरती उतरून काम करतो त्यावेळेला त्याच्या मेहनतीला फळ निश्चितपणाने येतं. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की 2014च्या तुलनेमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या फळीच्या माध्यमातून नक्कीच धैर्यशील दादा माने यांचं मताधिक्य हातकणंगले तालुक्यात तर वाढणारच आहे, पण 6च्या 6 मतदारसंघामध्ये आमचं मताधिक्य वाढणार आणि किमान अगदी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 51,000 किमान, पण माझ्या खात्री अशी की किमान 1 लाखाच्या वरचं मतदान घेऊन धैर्यशील दादा निवडून येतील.
महाआघाडीचे उमेदवार खासदार राजू शेट्टी हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संघर्ष करतात, चळवळ करतात, त्यांची आणि शेतकऱ्यांची नाळ जुळलेली आहे. किंबहुना आज kolhapur जिल्ह्यात ज्या पक्षांचं वर्चस्व आहे अशा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशा महाआघाडीचे ते उमेदवार आहेत, त्यांना कसा लढा देणार तुम्ही?
राजू शेट्टी साहेब हे चळवळीतले नेते आहेत, माझं दुमत बिलकुल नाही, त्यांच्याबद्दल आम्हालाही मनामध्ये आदरच आहे. पण शेतकऱ्याची चळवळ ज्या वेळेला उभी केली त्यावेळेला ही शेतकऱ्याची चळवळ प्रस्थापितांच्या म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात होती आणि तो कार्यकर्ता पेटून उठून या प्रस्थापितांच्या विरोधात, तो निश्चितपणानं त्यांच्या पाठीमागं उभा राहिला आणि त्याला एक चांगला चळवळीतला नेता म्हणून राजू शेट्टी साहेबांच्या मागे ही यंत्रणा संपूर्ण उभी राहिली. परंतु ज्या वेळेला आपल्या मनात गळ्यातला ताईत, राजू शेट्टी जे जनतेच्या गळ्यातला ताईत होते ते जाऊन पुन्हा विरोधकांच्या आणि या प्रस्थापितांच्या वळचणीला जाऊन बसले, तुमच्याशिवाय मला कोण तारणहार नाही अशा पद्धतीची भाषा करून तिथं गेल्यानंतर तो जो कार्यकर्ता आहे, शेतकरी कार्यकर्ता आहे, तो रंजले गांजलेला कार्यकर्ता आहे, त्याच्या मनामधली भावना एकदम उद्विग्न झाली आणि तो म्हणायला लागला की माझा नेता असं कसं करू शकतो, आम्हाला कसं वाऱ्यावर सोडून जाऊन स्वतःचा स्वतः निर्णय घेऊ शकतो आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या वळचणीला बसू शकतो. म्हणून तो कार्यकर्ता आज नाराज झालेला आहे आणि तो नाराज झालेला कार्यकर्ता जो आहे हा शिवसेनेच्या माध्यमातून तळागाळात आम्ही काम करतो, तो आमच्याबरोबर डायव्हर्ट होऊन आता आमच्या बाजूने उभा राहिलेला.
योगायोगानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांचे कारखाने आहेत, त्यामुळं प्रस्थापितांच्या ऐवजी त्यांनी साखर सम्राटांच्या विरुद्ध आवाज उठवला आणि असे साखर सम्राट भाजपमध्ये आहेत. अशा वेळी प्रस्थापितांचे असं म्हणण्याऐवजी साखर सम्राटांच्या विरुद्धात ते उभे राहिले आणि ज्या वेळेला मोदींनी स्वामीनाथन समितीच्या अंमलबजावणी करण्याचं आश्वासन दिलं होतं, शेतीला दीडपट हमीभाव देण्याचं आश्वासन दिलं, लेखी दिलं मोदींनी की आम्ही हे देऊ शकत नाही, या पार्श्वभूमीवर त्यांनी तुमच्या महायुतीला रामराम केला आणि काँग्रेसकडे आले. काँग्रेसला त्यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही जर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दुर्लक्ष केलं तर आम्ही पुन्हा तुमच्याविरुद्ध संघर्ष उभा करू, अशी त्यांची भूमिका आहे. तुम्हाला काय वाटतं?
निवडणुकीमध्ये या अशा पद्धतीची भाषा राजू शेट्टींच्या माध्यमातून गेल्या वेळेलाही झालेली होती. म्हणजे ज्या वेळेला ते महायुतीमध्ये आलेले होते त्यावेळेला ते कारखानदारांच्या विरोधामध्ये, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये ते शिवसेना भारतीय जनता पार्टीबरोबर आलेले होते. त्यानंतर ज्या वेळेला महायुतीच्या माध्यमातून ते खासदार म्हणून दिल्लीमध्ये गेले, त्यांच्या काही इच्छा आकांक्षा पुऱ्या झाल्या नसतील. नक्कीच काही गोष्टी अशा असतात की पी हळद हो गोरी असं कधी होऊ शकत नाही, तूप लावलं की रूप येत नाही. कुठलाही घटक सत्तेवर आल्यानंतर 5 वर्षामध्ये जे घेतलेले निर्णय असतात त्याचा अंमल व्हायला आणि ते अस्तित्वात दिसायला किमान 7-8 वर्ष जावी लागतात. त्यामुळं तुम्ही थोडासा वेळ नरेंद्र मोदी साहेबांना आणि या महायुतीच्या सरकारला दिला पाहिजे. तो जोपर्यंत तुम्ही वेळ देत नाही तोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही की याचे परिणाम काय काय झालेले आहेत. आज जर ते म्हणत असतील की आम्हाला असं केलं नाही तसं केलं नाही तर हे अत्यंत चुकीचं आहे. कारण आज FRP कुणी दिली, FRPचं कायदा कुणी आणला, महायुतीमध्ये मोदी साहेबांनी आणला.
प्रत्येक साखरेला भाव आत्तापर्यंत या साखर कारखानदारांच्या माध्यमातून सत्ता होती, कधी कोणी साखरेला भाव निश्चित केला होता का? तर नव्हता केला. तो साखरेला भाव निश्चित केल्यामुळं ऊसाला भाव चांगल्या पद्धतीने देण्याचं काम कारखानदार करू शकतो. ही जेव्हा गोष्ट लक्षात आली त्यावेळेला साखरेचा भाव निश्चित केला. पहिला 29 केला, त्यानंतर 31 रुपये केला. मग किमान तुम्ही 3000 रुपये भाव ऊसाला देऊ शकता. ही एक काम महायुतीच्या माध्यमातून झालेलं आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांचा फायदाच होणार आहे, शेतकऱ्यांचा तोटा तर होणार नाही आहे. पण नक्कीच शेतकऱ्यांच्या व्यतिरिक्त अनेक घटक आहेत की ज्या घटकाला राजू शेट्टी साहेबांनी कधी हा स्पर्श केला नाही. मग कामगारांचा विषय असू दे, नद्यांचं प्रदूषणाचा विषय असू दे, पाण्याचा विषय असू दे, दळणवळणाचा विषय असू दे, अनेक गोष्टींमध्ये राजू शेट्टी साहेबांनी फारसं लक्ष न दिल्यामुळे शेतकरी जेवढा या मतदारसंघामध्ये आहे त्या तुलनेमध्ये आमच्याकडं कामगार वर्गही मोठा आहे, त्या तुलनेमध्ये व्यापारी वर्गही मोठा आहे आमच्याकडे. या सगळ्या घटकाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे तोही घटक आज राजू शेट्टींच्या विरोधात आहे, नाराज घटक आहे. त्यामुळे निश्चितपणानं त्याचा फायदा शिवसेना भारतीय जनता पार्टीचे तरुण तडफदार वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व असणाऱ्या माणसाच्या पाठीमागं नक्कीच जनता उभी राहणार, त्यात तीळ मात्र शंका नाही.
गेल्या 5 वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी थापा मारण्याशिवाय दुसरं काहीही काम केलं नाही असा आरोप करत त्यांची एक वेळ स्तुतीसमने गाणारे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे त्यांच्या विरोधात प्रचंड प्रचार करतायत. काय म्हणाल तुम्ही? काल कबनूरमध्ये त्यांची सभा झाली.
राज ठाकरे हे खूप मोठे नेते आहेत, त्यांच्याविषयी मी बोलणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास. परंतु राज ठाकरे ज्या वेळेला गुजरातमध्ये गेलेले होते त्यावेळेला त्यांची भाषा वेगळी होती आणि आत्ताची भाषा त्यांची वेगळी आलेली आहे. म्हणजे एखादा नेता, एवढे मोठे नेते आहेत ते, तर एखाद्या नेत्यानं कालचं वाक्य आज मी म्हटलंच नाही असं म्हणणं तसं शोभनीय नाही आहे. परंतु मला असं वाटतं की जनता जनार्दन आहे, जनता जनार्दनाला चांगलं कळतं, म्हणून व्हॉट्सअपवरती आपण मेसेजेस पाहिले असतील, भाड्यानं माणूस मिळेल सभा घेण्याकरता वगैरे अशा पद्धतीचे आहेत. त्यामुळे ही जनता जनार्दन आहे, त्याला चांगलं कळतं. मी त्याच्यावर भाष्य काय करूच.
आता शेवटचे सुपरफास्ट प्रश्न, एका किंवा एकाच वाक्य शब्दात, देशात महायुतीला बहुमत मिळेल का महाआघाडीला मिळेल?
महायुतीला मिळणार,
राज्यात काय होईल?
राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार येणार.
जिल्ह्यातील दोन्ही जागा
निश्चितच महायुतीला मिळणार.
विधानसभेनंतर म्हणजे ह्या निवडणुकीत तर विधानसभेमध्ये या युती किंवा महाआघाडी टिकेल काय, काय होईल?
निश्चितच या लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुती निश्चितपणानं टिकणार, कारण ती अभेद्य युती आता उद्धव ठाकरे साहेब आणि अमित शहानी बसून एकत्रित केलेली आहे आणि सीट वाटपसुद्धा ऑलरेडी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
मोदी, गडकरी, राहुल गांधी की आणखी कोणी पंतप्रधान होईल?
निश्चितच नरेंद्र मोदी साहेब.
धन्यवाद. आपण लाईव्ह मराठीशी कार्यालय स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी गप्पा मारल्यात, याबद्दल धन्यवाद. नरेंद्र देसाईसह सरदार कर्ले, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.